हाय मैत्रिणींनो, आज जी मेथी हरभऱ्याची भाजी जी खुडून आणली ना, ते भाजी करायचं काम चाललंय पहा. छान अशी भाजी करायची आता. मसाला वाटून घेतलाय, मिरची, लसूण आणि जिरे फक्त. आता ही भाजी टाकून घ्यायची सगळी. आता एवढीच भाजी भरपूर होईल का. आता टाकून घेतली, हलवून घ्यायची पूर्ण. बंद केलंय मी, बंद केलंय. नंतर मीठ आणि मसाला टाकून घ्यायचा. छान अशी भाजी होईल. आज दिवसभर आहे ना भाजी निसून निसून डोकं पार जाम झाले हो माझं. खाली वाकून वाकून तोडायची ती. आज भाजी आहे ना पहिल्यांदा तोडली ना मी, म्हणजे खुडली ना, तर माझं डोकं पार जाम होऊन गेलंय. माहितीच नाही कशी भाजी, फक्त आयती खायची माहिती आहे आपल्याला. आणि सुद्धा हो, मीठ टाकू काय? आता ही भाजी करायचं काम सुद्धा माझं पहिल्यांदाच आहे त्याच्यामुळे मला काय अंदाज आहे ना कशी करते ती. मीठ प्रमाणातच टाकावं लागेल थोडंसंच. आता याचंच पाणी होऊन जाईल. आणि बाजूला चाललंय मसाले भात करण्यात काम. वाटाणे आणलेत, मसाले वगैरे सगळं काढून ठेवलंय. आणि दीदी सोलते वाटाणे. जा टॉवेल नेऊन दे. हे अशी शिजू द्यायची, त्याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, पाण्याचा सिपका वगैरे काहीच नाही द्यायचं बा. आता मिरची पण टाकून घेतली बा. आणि पूर्ण आता एक जीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. 2 वर्ष झाले असेल त्यावेळेस खाल्ली होती बा मी अशी भाजी ओलीच, त्याच्यावर आज खाते. मला लताताईंनी बनवून दिली होती बा. आता त्या जर असते ना तर त्यांनीच बनवली असती भाजी. या तर मग हरभऱ्याची भाजी खायला आपल्या रानमळ्यामध्ये. दीदी तू खायची का? आवडते का तुला? दीदीची पण चालली पा मदत मला, वाटाणे सोलून देते मसाले भातासाठी. मसाले भात पण सोबतच चाललंय. कांदा टाकलाय परतायला, ते पण होऊन जाईल. आणि भाकरी करायची. भाकरी कोण करणार दीदी आज? काय म्हटली? आणि तुला काय करायचं? हा, आज दीदी म्हणते भाकरी तू करायच्या. अगं तुझं शिकायचं वय, तू शिकून घ्यायचं. हं? भाकरी तू करायच्या, करणार ना मग? बरंच हा म्हणून राहिली आता, करायची इच्छा नाही तिची अजिबात. आता बसला भाजी खायला लगेच. भैया, कशी भाजी?
चांगली.
कशाची रे?
ते म्हणतो मेथीची भाजी. मेथीची नाही भाऊ, हरभऱ्याची भाजी. दिवसभर खुडली मी ती भाजी, माहितीये का? डोकं जाम झालंय. आणि आज दाजीने आणली पा जिलबी. त्याशी जिलबीच्या ही तर खरी मामाची जिलबी बरं का, कारण पैसे दिले होते मामाने त्या दिवशी, त्याची जिलबी म्हणायची. पण पप्पांनी आणली. हम्म? कोणाची जिलबी? तुम्ही आणली काय?
मी आणली.
सासरवडीचे पैसे आहेत पण त्याच्यात.
हा.
त्यांनी दिले होते त्या दिवशी.
हा.
<laughs> त्यांना माहितीच नव्हतं दिलेले पैसे. भाजी कशी झाली हो?
चांगली आहे.
आता बाकीची ना वाळवून ठेवू. बघू इकडे ते. आता बाकी एवढी भाजी राहिली ना, ती आता वाळवायची आणि वाळवून ही ना सुकलेली भाजी पण छान लागते बा खायला. बघू अजून जमलं परत तर परत थोडीशी खुडीन आणि मग होईन छान. ही पहा एवढी मोठी भाजी झाली होती ती. आपण पण दिलं जेवायला, दिलं का? आणि जिलेबी तर अशी कुरकुरीत गरम. या तर मग जिलबी पण खायला आपल्या रानमळ्यामध्ये. भैया बोलवून रानमळ्यात जेवायला. मग आजील म्हणा जिलबी आणली म्हणा तू दिलेल्या पैशाची. आणली का पण? तिला म्हटलं मी गुरुवारी आणू म्हणून आम्ही. आणि मामाने काय आणलं होतं तुम्हाला खायला? काय आणलं तर? तुझ्या ध्यानातच नाही का?
आणलं असं मग दिलं का?
कॅडबरी दिली नाही तुला?
आ?
खोटं बोलायचं नाही. दीदी, तुला दिली ती नव्हती कॅडबरी?
हा. मग मला कोण नाही.
मामीला विचार बरं, त्या दिवशी व्हिडिओमध्ये बघितली की नाही त्यांनी? हा, खोटं बोलतोय. तुला दिली नाही का मी कॅडबरी? जर नाही दिली तर नाही, मी खाल्ली. चला मैत्रीण, बाय बाय. भैया ते खाण्यात व्यस्त आहे बघा, त्यांनी पटपट खाऊन घेतलंय.